नमस्कार मित्रांनो, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. Chala hawa yeu dyaa season दोन नव्या पर्वात झळकणार हे कलाकार. यंदाच्या पर्वाचं स्वरूप कसं असेल जाणून घ्या. त्या अगोदर Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Chala hawa yeu dyaa या विनोदी कार्यक्रमाने जवळपास दहा वर्षे गाजवली आहेत. मार्च दोन हजार चोवीसमध्ये या कार्यक्रमाने काही काळासाठी ब्रेक घेतला होता. आता हा लोकप्रिय कार्यक्रम पुन्हा एकदा नव्या रूपात प्रेक्षकाच्या भेटीला येत आहे. Chala hawa yeu dyaa कार्यक्रमात यंदा कॉमेडीचे गँगवार अनुभवायला मिळणार आहे. यंदा या कार्यक्रमात प्रेक्षकांना धमाकेदार स्किट्स पाहायला मिळणार आहेत. याशिवाय काही लोकप्रिय सेलिब्रिटीजसुद्धा यंदाच्या पर्वात उपस्थित राहतील. श्रेया बुगडे, गौरव मोरे, प्रियदर्शन जाधव, कुशाल बद्रिके, भरत गणेशपुरे या कलाकारांची वर्णी Chala hawa yeu dyaच्या नव्या पर्वात लागली आहे. हा नवीन सीझन सव्वीस जुलैपासून सुरू होत आहे. श्रेया, गौरव, प्रियदर्शन, कुशाल आणि भरत हे सगळे कलाकार आता गँगलॉर्ड्सच्या भूमिकेतून नव्या कलाकारांना मार्गदर्शन करतील, त्यांना प्रशिक्षित करतील आणि एक धमाकेदार विनोदी टीम तयार करतील. या पर्वाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी अभिनेता अभिजित खांडकेकर सांभाळणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातून आलेले पंचवीस विनोदी कलाकार प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करणार आहेत. Chala hawa yeu dyaa महाराष्ट्रातील प्रत्येक घरात विनोदाची नवी लाट घेऊन येणार आहे. सव्वीस जुलैपासून शनिवार आणि रविवारी रात्री नऊ वाजता या कार्यक्रमाचे प्रसारण केले जाईल. तर मित्रांनो, Chala hawa yeu dyaa हे कार्यक्रम तुम्हाला पाहायला आवडते का ते नक्की सांगा व अशाच प्रकारची माहिती मिळवण्याकरिता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.